आज शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी कोयना धरणाचे सकाळचे अपडेट्स आले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मात्र त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आता वळूयात बातमीकडे. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कमी झालाय. कोयना धरण क्षेत्रात 78 मिलीमीटर तर नवजा परिसरात 60 मिलीमीटर तर महाबळेश्वरला 90 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून 2024 ते 3 ऑगस्ट 2024 दरम्यान कोयना क्षेत्रात 3937 मिलीमीटर तर नवजातला 4627 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 4323 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात 48,612 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी कोयना धरणात येणाऱ्या आवकमध्ये घट झाली आहे. काल सायंकाळी कोयना धरणात 52,074 क्युसेकने पाणी जमा होत होतं, तर कोयनाचा एकूण पाणीसाठा 86.71 TMC झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा 81.59 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 82.38% भरला आहे, तर कोयना धरणातून सध्या 52,100 क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे.